हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर आपल्या घरामध्ये मांडा वगैरे केलेला आहे आणि आता सगळीकडेच म्हणजे आमच्याकडे कोकणामध्ये तर मार्गशीर्ष खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. प्रत्येकाच्या घरामध्ये मांडा वगैरे केला जातो, देवीचा आरत्या केल्या जातात, छान पूजा केली जाते. तर आजचा पहिला गुरुवार आहे, तर सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा. तर चला, आपल्या घरात सुद्धा मांडा केलेला आहे, तुम्हाला दाखवते की ह्या वर्षी आमची जी काही देवी आहे तिला आम्ही कशा पद्धतीने सजवलेलं आहे किंवा तिची जी काही पूजा केलेली आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. सो व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. तर चला दाखवते. तर इथे बघू शकताय, छानपैकी आम्ही देवीला सजवलेलं आहे. सकाळी पूजा वगैरे पण झालेली आहे, नैवेद्य दाखवूनसुद्धा झालेला आहे. तर यावर्षीचं काहीतरी आमचा असा लूक आहे देवीचा, कारण की गेल्या वर्षी आम्ही ह्या वर्षी आम्ही हे लावलेलं आहे, म्हणजे थोडक्यात मुकुट लावलेला आहे. गेल्या वर्षी मुकुट नव्हतं लावलेलं, नारळाला सगळं ते म्हणजे कानातले असतील, नथ असेल, डोळे असतील ते लावलेले होते. पण ह्या वर्षी थोडं वेगळं आहे देवी. तर यावर्षी आम्ही छानपैकी मुकुट लावलेला आहे आणि तुम्ही मुकुट पण बघू शकता, एकदम हसमुख आहे, कोणालाही आवडेल, बघितल्या बघितल्या एकदम देवी प्रसन्न अशी वाटेल. तर तुम्ही इथे बघू शकता. आणि ह्यावेळेस सगळे दागिने वगैरे पण तुम्ही बघू शकता, एकदम कानामध्ये प्लस नथ वगैरे, एकदम मुकुट छान आहे. तर आता बाजारामध्ये असे मुकुट वगैरे मिळतात. तर हे जे मुकुट आहे ते आपण गेल्या वर्षी आणलेलं होतं, पण यावर्षी आपण त्याचा यूज केलेला आहे. तर बघू शकता, छानपैकी पूजा वगैरे सगळी झालेली आहे मस्तपैकी. आणि ही जी फुलं तुम्हाला बघायला मिळत आहेत, ते खाली वगैरे लावलेले आहेत, गोखरणीचे लावलेले आहेत, दासवंदी आहेत. तर ही जी फुलं आहेत ते आपल्या बागेतली फुलं आहेत. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असाल, सो आपण जे फुलाचा मी व्हिडिओ टाकला होता, नुकतंच आपल्या बागेमध्ये फुलं यायला लागली आहेत ह्या दासवंदीची. तर हे बघू शकता केवढं मोठं फुल आहे, ते पण इथे आहे. आणि छानपैकी लायटिंगसुद्धा आहे. सो इथे बघू शकता लायटिंग आहे आपली गणपतीमध्ये जी लायटिंग तशीच्या तशीच असते, त्याच्यामुळे आता पण आपल्याला इथे मस्तपैकी देवीवरती फोकस वगैरे आपण छानपैकी सोडलेला आहे. तर अशा गुरुवार आपला ह्या वर्षीचा आहे पहिला गुरुवार. आणि छानपैकी वेणी वगैरे बघा मस्तपैकी. आणि हे पण दासवंदीचं जे फूल दिसते ना ते पण आपल्या बागेतलंच आहे. तर अशामध्ये पण आपल्याकडे खूप सारे अशा दासवंदी आहेत, बघा किती छान दिसते ना. तर देवघरामध्ये आपण मोस्टली हे करतो, देवघरामध्येच. सो आपल्या दरवर्षी आपण देवघरामध्येच मांडा मांडतो. तर पहिला मांडा पहिला गुरुवार आपल्याकडे झालेला आहे. सो नक्की कमेंट करा कशी वाटते देवी वगैरे, छान सजवलेली आहे. दागिने पण तुम्ही बघू शकता मस्तपैकी बघा, ठुशी वगैरे घातलेली आहे, मंगळसूत्र घातलेलं आहे. सो बघा. आणि मेन म्हणजे इथे तुम्हाला इथे एक दिवा दिसत असेल आणि ही एक समई दिसत असेल. तर ह्या दिव्यामध्ये आपण दरवर्षी जो दिवा लावतो, आपण तेलाचा लावत नाही, तर जे काही तूप असतं तो तुपाचं आपण देवासमोर हे लावतो दिवा. तर तुपाचा दिवा लावलेलं चांगलं असतं. आणि ह्या समईमध्ये आपण नॉर्मल जे आपण तेल वापरतो त्याचं आहे, ती एक समई लावलेली आहे. आणि इथे जो दिसतो ना तो तुम्हाला, तर हा तुपाचा दिवा आहे, चांगलं म्हणतात, त्याच्यामुळे तुम्ही देवी देवासमोर वगैरे तुपाचा दिवा लावू शकता. तर हा जो दिवा आहे तो आता उद्या सकाळपर्यंत तसाच तेवत राहील, फक्त त्याच्यामध्ये आपण थोडं थोडं तूप ॲड करायचं जेणेकरून ती वात आहे ती तेवत राहील. तर अशा पद्धतीने पहिला गुरुवार छान आपण सेलिब्रेट केलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता काही संध्याकाळच्या बायका वगैरे येतात पाया वगैरे पडायला. सो शेवटच्या दिवशी पण खूप सारी मजा असते. पण आजचा पहिला गुरुवार आहे, सो आजच्या पहिल्या दिवशी पण सगळ्या जणी येतील पाया वगैरे पडायला. सुवासिनी वगैरे तुम्ही म्हणू शकता त्या पद्धतीने. तर बघा किती छान मस्तपैकी वाटते आपली देवी. डोळे बघा किती छान वाटतात. तर मी ते तुम्हाला ना शेवंतीची फुलं दाखवते. आमच्या इथून आम्ही आणली होती शेवंतीची फुलं. तर ही बघा शेवंतीची फुलं. तर ही शेवंतीची फुलं आहेत, व्हाईट नाही आहे, तर हा एकदम येल्लो कलरची फुलं आहेत. तर इथे ठेवलेली आहेत आपण. तर ज्या कोणी येतील त्यांना आपण ते देणार फुलं वगैरे. तर अशा पद्धतीने आम्ही मस्तपैकी ह्यावर्षी मांडा केलेला आहे देवीचा मस्तपैकी बघा. सो तुम्हाला व्हिडिओ जर आवडला, नक्की देवी आवडली नक्की कमेंट करा आणि नक्की आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर अजून छान छान व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील, त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपला सगळा सीझन आता जवळ येत आहे काजूंचा वगैरे. एक फवारणी झालेली आहे आपली, तुम्ही बघितलं असेल, मोहरसुद्धा आलेला आहे आपल्या काजूंना. तर आता डिसेंबरमध्ये, डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत छानपैकी तुम्हाला जो काही मोहर आलेला आहे तो फुललेला बघायला मिळेल. सो ते पण व्हिडिओज येतील, तुम्ही नक्की बघा. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तो तुमच्यापर्यंत हे सगळे व्हिडिओ आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. सो चला आता आपण इथे थांबणार आहोत. सो असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. पण त्याआधी सगळ्यांना मार्गशीर्षच्या पहिल्या गुरुवारच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर चला असाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.